गौरीताईंचीच बहीण आणि या संस्कृत पदवीधर असून पूर्वी अकाउंटंट आणि कॉम्प्युटर ऑपरेटर म्हणून कार्यरत होत्या. सध्या वसुंधरा ॲग्रोवेट या अंतर्गत खाद्यपदार्थाचा व्यवसाय करतात. स्वतः देखील खाद्यपदार्थ तयार करतात. त्यांच्या कविता विविध ई बुक्स, दिवाळी अंकांमध्ये देखील प्रकाशित झालेल्या आहेत. साहित्य, गायन, अभिनय आणि स्टँडअप कॉमेडीसाठी त्या प्रसिद्ध आहेत. आपण बऱ्याचदा अनुभवलेलं आहे त्यांचं स्टँडअप कॉमेडी. पाककलेमध्ये देखील पारंगत आहेत. त्यांना त्यासाठी विविध पुरस्कार देखील मिळालेले आहेत आणि आचार्य 90 FM आणि सन मराठी वाहिनीवर त्यांच्या सहभागाची नोंद आहे. तर अशा आपल्या शीतलादेवी कुलकर्णी.
धन्यवाद ताई. तर आता मी पुस्तकावरची माझी कविता सादर करते. शीर्षक आहे पुस्तक. एकदा मी पुस्तक वाचत बसले. एकदा मी पुस्तक वाचत बसले. वाचून नंतर मी ते बाजूला ठेवले. वाचून नंतर मी ते बाजूला ठेवले आणि काय आश्चर्य, पुस्तक माझ्याशी बोलू की हो लागले. म्हणाले, फक्त पुस्तक दिन तुम्ही नुसतेच साजरे करता. फक्त पुस्तक दिन तुम्ही नुसतेच साजरे करता, पण मला सांगा, पुस्तकाचा मान खरोखर तुम्ही ठेवता? पाने उलटताना थुकी लावता, पुस्तकाची कशीही घडी घालता, आता तर मोबाईलच जवळ करता. पुस्तक रडू लागले हे बोलता बोलता. मग मलाही आठवले की पुस्तकात मी मोरपीस पिंपळपान ठेवायचे. मग मलाही आठवले की पुस्तकात मी मोरपीस पिंपळपान ठेवायचे. एवढंच काय, शाळेत जाताना मी नवीन पुस्तकांचा सुवास पण घ्यायचे. शाळेत जाताना मी नवीन पुस्तकांचा सुवास पण घ्यायचे. मला बक्षिसे पण पुस्तके मिळायची. मला बक्षिसे पण पुस्तकेच मिळायची. अनेक गोष्टींचे साथीदार हे पुस्तक. अनेक गोष्टींचे साथीदार हे पुस्तक. आता ठरवले की याला नेहमी मान देईन, नमवीन यापुढे माझे मस्तक. आता ठरवले की याला नेहमीच मान देईन, नमवीन यापुढे माझे मस्तक. धन्यवाद.
खूप.